एकदा का तुम्ही मुख्याचे उप झालात की पुन्हा तुम्हाला मुख्य होता येत नाही, असा एक अलिखित राजकीय नियम राज्याच्या राजकारणात सांगितला जायचा. पण या नियमाला छेद देत देवेंद्र फडणवीस पुन्हा आले आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले. फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून सूत्र हाती घेऊन आता चार महिने पूर्ण झालेत. पण या चार महिन्यात राज्यातल्या वेगवेगळ्या प्रकरणांवरून फडणवीसांना घेरण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांनी कठोर भूमिका घेतली. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगवर मुक्का लावण्यापासून धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा फडणवीसांनी घेतला. त्यातच औरंगजेबाची कबर हटवण्याचा मुद्दा पेटल्यानंतर फडणवीसांनी संयमी भूमिका घेत कायद्यानं गोष्टी करायला लागतील असं म्हटलं. पण अलीकडेच नागपुरात झालेल्या हिंसाचारावर मात्र फडणवीसांनी रोखठोक भूमिका घेतली. नागपूर दंगलीतील आरोपी फहीम खानच्या घरावर पालिकेनं थेट बुलडोझर फिरवला. त्यामुळं फडणवीस गुन्हेगारांविरोधात ॲक्शन मोडमध्ये आल्याचं सांगितलं गेलं. पण फहीम खानच्या घरावर बुलडोझर फिरवल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची तुलना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्याशी केली जाते. त्यामुळं फडणवीस राज्यात Yogi Pattern राबवत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. योगींप्रमाणेच फडणवीस राज्यात हिंदुत्वाचा चेहरा म्हणून उदयाला येतील का असं आता बोललं जातंय. पण त्याचबरोबर फडणवीसांचा हा Yogi Pattern त्यांना परवडणारा नसल्याचीही चर्चा होते. दोन्ही राज्यातल्या वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये मोठा फरक असल्यानं हे अशक्य असल्याचं सांगितलं जातं. फडणवीस महाराष्ट्रात Yogi Pattern राबवत असल्याची चर्चा का होतीये आणि हा पॅटर्न राबवणं त्यांना परवडणारा आहे का, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता फडणवीस महाराष्ट्रात Yogi Pattern राबवत असल्याची चर्चा का होतीये ते आता बघूयात. लोकसभेच्या पराभवाचं कारण सांगताना सर्वात आधी फडणवीसांनी वोट जिहादची संकल्पना मांडली. त्यासाठी त्यांनी धुळे लोकसभेचं उदाहरण दिलं. ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी विधानसभेत धर्मयुद्धाचा नारा दिला. फडणवीस तसंच भाजपनं विधानसभेसाठी ओबीसी मराठावादामुळे हिंदुत्वाची रेषा मोठी करण्याची आखणी केली आणि ती यशस्वी झाल्याचं निकालात दिसून आलं. आता ही औरंगजेबाची कबर हटवायची मागणी होत असताना सगळ्यांची तीच इच्छा आहे, पण कायद्यामुळं कबरीला संरक्षण द्यावं लागतं असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूरमध्ये हिंसाचार करणाऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी फडणवीसांनी सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या. हा हिंसाचार पूर्वनियोजित होता असं फडणवीसांनी सांगितलं. त्यातले जे आरोपी आहेत त्यांच्याकडून नुकसान भरपाई केली जाईल, दंगलखोरांनी पैसे भरले नाही तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल, आता दंगेखोरांना सरळ केलं नाही तर त्यांच्यावर वचक बसणार नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. दरम्यान सोमवारी दंगलीत सहभागी असलेला युसुफ शेख, फहीम खान यांच्या नागपुरातील घरांवर बुलडोझर चालवून ती जमीनदोस्त करण्यात आली आहे. त्यामुळं फडणवीस योगींप्रमाणे राज्यात बुलडोझर बाबा ही आपली इमेज सेट करत असल्याच्या चर्चा होत आहेत. पण फडणवीसांना राज्यात Yogi Pattern राबवणं शक्य आहे का याबद्दल चर्चा करताना पहिला मुद्दा येतो तो म्हणजे सध्याची राज्यातील राजकीय स्थिती. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीत मोठी तफावत आहे. उत्तर प्रदेशातलं योगी सरकार हे स्पष्ट बहुमतात आहे. उत्तर प्रदेश विधानसभेतल्या चारशे तीन जागांपैकी दोनशे अठ्ठावन्न जागा एकट्या भाजपनं जिंकल्यात. त्यामुळं मुख्यमंत्री yogi adityanath यांना आपली प्रखर हिंदुत्ववादी विचारसरणी राज्यात राबवणं शक्य होतं. हिंदुत्वाशी संबंधित कोणताही निर्णय लागू करताना त्यांना मित्रपक्षांशी जुळवून घ्यावं लागत नाही.
पण हेच महाराष्ट्रात बघितलं तर इथं भाजप एकशे बत्तीस जागांसह बहुमतात असली तरी भाजपकडं एक हाती सत्ता नाही. त्यात शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांचा मूळ पिंड हा हिंदुत्वाचा असला तरी सत्तेत भागीदार असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका ही काहीशी वेगळी आहे. राज्यातील मुस्लिम समाजाची काही टक्के मतं ही अजित पवारांच्या वाट्याला येतात. त्यात शरद पवारांपासून वेगळं झाल्यानंतर या वोट बँकेत विभाजन झालं असलं तरी आपल्याकडची ही हातची वोट बँक अजित पवार गमावू शकत नाही. त्यात अजित पवार आणि फडणवीसांची वाढती जवळीक बघता फडणवीसांकडून राज्यात हिंदुत्वाशी संबंधित निर्णय सरसकट राबवणं सध्या तरी शक्य नसल्याचं बोललं जातं. आता अजितदादांशिवाय भाजप आणि शिंदेंची सेना सत्तेत सहज बसू शकते, पण समजा दादा महायुतीतून बाहेर पडले तर शिंदेंची बार्गेनिंग पॉवर भाजप आणि फडणवीसांसाठी डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळं फडणवीसांना राज्यात Yogi Pattern राबवण्यात अडथळे असल्याचं सांगितलं जातं. फडणवीस हा पॅटर्न राज्यात राबवू शकत नाहीत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे राज्यातील जातीय समीकरण. उत्तर प्रदेशात जातीचं राजकारण आहे, पण तिथं यादव, जाट आणि ब्राह्मण ठाकूर समाजांचा प्रभाव जास्त दिसतो. पण महाराष्ट्रात मराठा, ओबीसी, मागासवर्ग यासोबतच अनेक छोट्या मोठ्या जात समूहांचंही प्राबल्य जास्त आहे. त्यातच मराठा आरक्षणावरून राज्याचा मराठा समाज फडणवीसांवर नाराज असल्याचं पाहायला मिळतं. त्यातच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. मुंडेंना ओबीसी समाजात मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळं हा समाज काही प्रमाणात फडणवीसांवर नाराज असल्याची चर्चा होते. तसंच हिंदुत्वाची लाईन मोठी करताना भाजपला राज्यात आदिवासी, दलित समाज यांचीही मोठ बांधून ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं फक्त हिंदुत्वाच्या जीवावर फडणवीसांना Yogi Pattern राज्यात राबवणं कठीण असल्याचं सांगितलं जातं. तसंच महाराष्ट्रात प्रादेशिक अस्मितेला महत्त्व आहे. हिंदुत्वाचा प्रभाव असला तरी तो उत्तर प्रदेशातील धार्मिक ध्रुवीकरणापेक्षा वेगळ्या स्वरूपाचा असल्याचं दिसून येतं. त्यामुळं योगी पॅटर्नमधील उत्तर भारतीय प्रभाव येथे नकारात्मक ठरू शकतो, याची फडणवीसांना पहिल्यापासूनच जाण असल्याचं राजकीय वर्तुळातून सांगितलं जातं. महाराष्ट्रात Yogi Pattern शक्य आहे का या चर्चेचा तिसरा मुद्दा म्हणजे योगी आणि फडणवीस यांचं व्यक्तिमत्व. एकीकडे योगी भगवी वस्त्र परिधान करून आक्रमकपणे हिंदुत्वाची भूमिका मांडतात, फडणवीसांनी मात्र कायमच सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन राजकारण करताना संतुलन राखण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. सत्तेत विरोधी विचारांच्या पक्षांना सोबत घेतल्यानं होणारा वाद टाळण्यासाठी फडणवीसांनी कायमच विकासाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतं. त्यातच उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात सुशिक्षित वर्गाचं प्रमाण उत्तर प्रदेशपेक्षा जास्त आहे. त्यामुळं योगींप्रमाणे राज्यात आपली इमेज बिंबवताना विकासाच्या मुद्द्याला जास्त महत्त्व देण्याचं आव्हान फडणवीसांसमोर असणार आहे. एकंदरीत फडणवीसांनी धर्मयुद्ध, वोट जिहाद सारखे शब्द वापरून विधानसभेत प्रखर हिंदुत्वाची लाईन धरल्याचं आपण पाहिलंय, पण ते सर्व निवडणुकीपुरतं होतं. आता ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांना सर्वांचा विचार करून संतुलन राखणं गरजेचं असल्याचं बोललं जातं. मात्र औरंगजेब कबरीच्या प्रकरणावरून नागपूरमध्ये दंगल घडली, त्यात झालेलं नुकसान दंगलखोरांची प्रॉपर्टी विकून वसूल करण्याची भूमिका फडणवीसांनी घेतली. तसंच आता त्यांनी आरोपींच्या घरांवरही बुलडोझर चालवला, पण या सगळ्यात हायकोर्टाकडून आरोपींच्या घरावर बुलडोझर चालवणं थांबावं असे आदेश देण्यात आले.
बुलडोझर चालवण्याचा आदेश कशाच्या आधारावर देण्यात आला, असा सवाल सुद्धा कोर्टाकडून उपस्थित करण्यात आला. सोबतच नागपूर हिंसाचारात एका व्यक्तीचा मृत्यू झाला, त्याची हत्या करण्याचा आरोप ज्या व्यक्तीवर आहे त्याच्यावर बुलडोझर का नाही चालवला, असा प्रश्न विचारत फडणवीस एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यातूनच फडणवीसांची योगींशी तुलना सुरू झाली आहे. मात्र राज्यातील सामाजिक राजकीय स्थिती पाहता फडणवीसांचा Yogi Pattern दीर्घकाळ चालणार नाही अशीच चर्चा होताना दिसतीये. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांना राज्यात Yogi Pattern राबवणं परवडेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.